विरोधी पक्षनेते म्हणून त्यावेळेस तुम्ही ते वक्तव्य केलेलं होतं, त्यावेळेस मग ते वक्तव्य बरोबर होतं का?
की क्या कर हो, त्यावेळेस विरोधी पक्षाची भूमिका बजावत असताना ते वक्तव्य बरोबर होतं, आज ते वक्तव्य बरोबर नाही. समजलं?
ओके.
दादा, दौंडमध्ये अकरा
की क्या कर
सर, विरोधी पक्षनेते म्हणून त्यावेळेस तुम्ही ते वक्तव्य केलेलं होतं, त्यावेळेस मग ते वक्तव्य बरोबर होतं का?
हो, त्यावेळेस विरोधी पक्षाची भूमिका बजावत असताना ते वक्तव्य बरोबर होतं, आज ते वक्तव्य बरोबर नाही. समजलं?
ओके.
दादा, दौंडमध्ये अकरा.
बघा, कुणाल कामरांचं म्हणणं जरी काही असलं तरी एक राहिलेल्या मा- माजी मुख्यमंत्र्याला सध्याच्या उपमुख्यमंत्र्यावर अशा पद्धतीचं टीका करणं मला तरी वाटतं हे शोभनीय नाहीये. हास्य विनोद हे करायचे असतात आणि निश्चितपणाने ते प्रत्येकाला आवडतात. बुरा मत मानो होलीमध्ये पाहिजे त्या प्रकारचे हास्य विनोद महाराष्ट्रामध्ये होतात, त्याचा कोणाला राग येत नाही. या अशा पद्धतीने दाढी, चष्मा, रिक्षा, ते का कोणी दाढी वाढवणं काय चुकीचं आहे का? मला तरी असं वाटतं की हे वक्तव्य त्यांनी व्यक्तिगत माणसाची हानी करण्याचं व्यक्ती वक्तव्य केलेलं आहे. आणि शिवसेना काय ऐरी गैरी नाही आहे, त्याला दाखवून देईल काय असतं.
पोलीस आणि न्यायालय पोलीस आणि न्यायालय निष्पक्ष असेल तर मी चौकशीला समर्थन करतो.
अजित पवारांना तुम्ही माफ केलं का?
अजित पवारांना तुम्ही माफ केलं का? कारण की अजित पवारांनी देखील टीका केली होती. अजित पवारांना
माफ केलं का?
माफ केलं का? अजित पवार अजित पवारांनी देखील तुमच्यावर टीका केलेली गद्दार म्हणून.
माफ केलं का तुम्ही? अजित पवारांना
हे बघा, अजित पवारांवर पण गद्दार म्हणून टीका झाली, तुमचा अंत सेम चला.
तर आपण पाहिलं की अजित पवारांनी सुद्धा मान्य केलं, म्हणालो होतो अजित पवार तसे रोखठोक बोलणार आहेत, त्यामुळे त्यांनी मान्य केलं.
नाही, पण हे कसलं रोखठोक बोलणे, रोखठोक बोलणे. मला ना अजित पवारांविषयीच्या ज्या दंतकथा आहेत ना, त्या आपण उगीच ग्लोरीफाय करतो की दादा सकाळी सहाला कामाला लागतात वगैरे. मला सांगा, सकाळी सहाला कामाला लागतात म्हणजे काय? उलट शासकीय वेळेत येऊन काम करावं माणसाने. किंवा दहाला आपली शासकीय वेळ कामकाजाची सुरू होते, दहा ते सहा. आधी आपण कोणाला भेटतो तर त्यामध्ये नाईन्टी नाईन पर्सेंट लोक कार्यकर्तेच असतात पक्षाची, त्यांना भेटून का उपयोग? आपण सर्वसामान्यांना कधी भेटतो? आणि आपण पुण्यामध्ये सहा वाजता जातो, अधिकाऱ्यांना कामाला लावतो. मला असं वाटतं की आपण नेत्यांचं ग्लोरिफिकेशन करण्याऐवजी नेते भूमिकेला किती ठाम राहतात यावरती राजकारण ठरलं पाहिजे. नाहीतर आज सत्तेसाठी आपला पक्ष सोड, पक्ष बदल कर, याचं आपण ग्लोरिफिकेशन करता कामा नये. यासाठी लोक निवडून देत नाहीत. लोकांमधून विधानसभेवर, लोकसभेवर जी लोक येतात नंतर ती पक्ष बदलवतात, सत्तेसाठी या बाजूवरनं त्या बाजूला जातात. पक्षांतर बंदी कायदा आणला कशासाठी? त्याच्यासाठी आहे. त्याची मोडतोड झाली, त्याच्यावर सुद्धा आता सात सदस्यीय घटनापीठ बसलंय, सुप्रीम कोर्टातही ते वादात आहे. आणि महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाचे दोन्ही खटले हे खितपत पडलेले आहे. आज तारीख होती शिवसेनेच्या पक्ष आणि चिन्हाच्या संदर्भातली, ती पुढे ढकलली गेलेली आहे. तारीख पे तारीख चाललेली आहे. सांगायचं असं आहे की काल मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असं म्हणाले की kunal kamra वगैरे हे जे आहेत हे सुपारीबाज आहेत, यांनी सुपारी घेऊन सुपारी वाजवलेली आहे, या सुपारीबाजांना सोडणार नाही. आता तोच सुपारीबाज ज्याला तुम्ही ठरवला तो kunal kamra म्हणतोय, अहो हे काय बोलताय, अजित पवार बोललेले आहेत, त्यांचंच ऐकून मी सेम तसं तसं बोललो. म्हणजे kunal kamra एक अप्रत्यक्षपणे सुपारीबाजाचा न्याय जर का कुणाल कामराला लावत असेल सरकार, तर तो म्हणतोय अजित पवारांना सुद्धा लावा. आणि त्याचं स्टेटमेंट हे आता त्यांनी पब्लिक केलेलं आहे, पब्लिक डोमेनमध्ये त्यांनी हे आणलेलं आहे वाक्य, I will not apologise, मी माफी मागणार नाही. What I said is exactly what Mister Ajit Pawar, first deputy C M, said about Mister Eknath Shinde, second deputy C M. म्हणजे त्यांनी हे पब्लिक डोमेनमध्ये वाक्य आणलंय, हेच उद्या पोलिसांसमोर, हेच उद्या न्यायालयात तो म्हणणार आहे. म्हणजे अजित पवारांना किती वेळा हे सांगावं लागणार आहे, अरे बाबा मी तेव्हा विरोधी पक्षात होतो, विरोधी पक्ष नेता म्हणून विरोधी पक्षाची भूमिका बजावत होतो, आता मी सत्ताधारी पक्षात आहेत, पण माझ्यासोबतचे अजूनही विरोधी पक्षातच आहेत. हे आता किती वेळा सांगावं लागेल. म्हणजे उद्या कुणाल कामराची ही भूमिका, हा स्टँड असाच पोलिसांसमोर आणि न्यायालयात कायम राहिला तर मग न्यायालय म्हणेल की ठीक आहे, ते अजित पवार काय काय म्हणाले होते काढा शोधून. आणि म्हणून मग मी सांगतोय की मे दोन हजार तेवीस, जून दोन हजार तेवीस या दोन महिन्यांमधली अजित पवारांची भाषणं काढा, तीन ते चार ठिकाणी ते स्पष्टपणे kunal kamra जे म्हणतोय ते बोललेलं आहे. तेव्हा अजित पवारांना आता पुढे kunal kamra, म्हणजे kunal kamra हा केवळ एकनाथ शिंदेच्याच मागे लागला आणि त्याने तर नावही नाही घेतलं एकनाथ शिंदे, पण त्यांनी अजित पवारांचं नाव घेतलंय बघा. आता तो अजित पवारांच्या मागे लागलाय आणि तो लीगल रेकॉर्ड्स मध्ये जाऊ पाहतोय अजित पवारांना घेऊन, पोलिसी रेकॉर्डमध्ये जाऊ पाहतोय आणि न्यायालयाच्या रेकॉर्डमध्ये सुद्धा जाऊ पाहतोय. तेव्हा kunal kamra हा केवळ नाव न घेताही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं त्याला ट्रोल केलं, त्याला धमकावलं, त्याच्या स्टुडिओची जिथं त्यांना शो केला तिथे तोडफोड केली. पण आता कुणाल कामरानं तर अजित पवारांचं नाव घेतलंय. मग अमोल मिटकरी किंवा सूरज चव्हाण किंवा इतर अजित पवारांचे जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत ते कुणाल कामराच्या बाबतीत काय भूमिका घेतील, मला ते बघायचं आहे की त्यांचा तो पिंड नाहीये राडा करायचा. आणि राडा संस्कृती फक्त शिवसेनेचीच आहे आणि ती कंटिन्यू सुरू आहे, लेगसी विथ शिंदे सेना. अजित पवारांचा पक्ष काय रस्त्यावर उतरून राडा करत नाही. पण मग प्रश्न असा आहे की शिंदेचे शिवसैनिक शिंदेसाठी रस्त्यावर उतरले, बारा लोक अटकेत गेली, जामिनावर सुटली, पण अजित पवारांसाठी कोणी येणार नाही पुढे. का? तर राडा संस्कृती त्यांना मान्य नाही. हे कठीण आहे. पण कुमरा हा जो काय kunal kamra जो आहे तो मात्र अजित पवारांच्या मागे लागलेला आहे. आणि मी पुन्हा सांगतोय, तो हे स्टेटमेंट घेऊन पोलिसात जाईल, तो हे स्टेटमेंट घेऊन न्यायालयात जाणार आहे. आता अजित पवारांना प्रत्येक वेळेस डिफेंड करावं लागणार आहे.
तर राजकीय भूमिका बदलणं हे नेत्यांना किती अडचणीत टाकणारं असतं.
आणि महाराष्ट्रात हे झालं पाहिजे की राजकीय भूमिका सत्तेसाठी जर का बदलत असतील ती जनतेची, मतदारांची प्रतारणा आहे. हा एक धडा kunal kamra प्रकरणामुळं नक्कीच मिळालेला आहे. ही पण बाब नाकारता येणार नाहीये. मी आत्ता जे वाक्य बोललोय त्याचा आत्ता अर्थ उलगडणार नाही, पण शांतपणे विचार करा. कुणाल कामरानं अनेकांचं विमान जमिनीवर आणलंय.
कुणाल कामराचं विमान कुठपर्यंत कसं जातं ते पाहणं महत्वाचं असणार आहे. याविषयी
बरं, बाय the way, Kunal कामरावरती मुंबई पोलिसांनी जी कलमं लावलेली आहेत गुन्हा दाखल करताना ती पण सांगून देतो. कारण काय झालंय, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अजून कोणाला माहिती नाही. म्हणजे I P C चे जी कलमं आहेत ना ती तोंडपाठ होती, पण आता दोन हजार तेवीस ला जी बी एन एस म्हणजेच भारतीय न्याय संहितेची कलमं जी आहेत कुणाल कामरावरती लागलाय तीनशे त्रेपन्न एक बी एक ब, तीनशे त्रेपन्न दोन म्हणजे सार्वजनिक गैरवर्तन करणारे विधान, आणि तीनशे छप्पन्न दोन बदनामीकारक, त्यानुसार गुन्हा दाखल झालेला आहे. आणि तो म्हणतोय की मी पोलिसांनी न्यायालयाला सहकार्य करायला तयार आहे आणि पुढचा शो पण मी एल्फिन्स्टन ब्रिज किंवा अशा ठिकाणी करणार आहे जिथे त्वरित ते बांधकाम तोडायचं आहे, अशा ठिकाणी मी शो करणार आहे. म्हणजे तो पुन्हा विडंबनात्मकच वागतो आहे. तो म्हणतोय हे सुद्धा साहित्याचं एक विशेष अंग आहे, विडंबन, सटायर. तो सटारिस्ट आहे, तो पॉलिटिकल कॉमेंटेटर आहे, तो पॉलिटिकल ह्युमरिस्ट आहे, तो पॉलिटिकल सटारिस्ट आहे, तो पॉलिटिकल स्टँडअप कॉमेडियन आहे. आणि जसं मी काल म्हणालो की political jokes are easy to understand but hard to digest, तसं झालेलं आहे.
या एकूणच प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवण सबस्क्राईब देखील करा.